श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला कार्तिकी एकादशी ही साजरी केली जाते. या दिवशी देव उठणी एकादशी म्हणून देखील साजरी केली जाते. म्हणजेच या दिवशी चातुर्मासाचा जो चार महिन्याचा काळ आहे तर तो समाप्त होतो आणि भगवान श्री हरी विष्णू परत एकदा सृष्टीचा कारभार सांभाळतात. तर पहा, ही जी प्रबोधनी एकादशी आहे तर ती एक नोव्हेंबर रोजी असणार आहे. मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णू जवळपास चार महिन्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात. तसेच आषाढी एकादशीपासून मागील चार महिने जे मांगलिक कार्य थांबले होते ते आता सुरू होईल. तसेच कार्तिकी एकादशीपासून लग्न सोहळ्यासारखी मंगल कार्य, इतर शुभकार्य देखील सुरू होतात. ही जी एकादशी आहे तर ती एक नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही एकादशी दोन नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतर द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वैष्णव संप्रदायातील लोक दोन नोव्हेंबर रोजी एकादशीचे व्रत करतील, तर सांसारिक जीवन जगणारे एक नोव्हेंबर रोजी एकादशीचं व्रत करतील. चार महिन्यानंतर जेव्हा भगवान विष्णू योगनिद्रेतून जागे होतात तेव्हा शालिग्राम कृष्ण म्हणजेच शालिग्राम यांचा तुळशीशी विवाह केला जातो. त्यानंतर इतर लग्नांच्या मुहूर्तांना सुरुवात केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार चार महिन्याच्या विश्रांतीनंतर भगवान विष्णू पुन्हा सृष्टीचे कार्य हाती घेतात. भगवान विष्णूंचा विश्रांतीचा काळ आषाढ महिन्यातील देवशयनी एकादशीपासून सुरू होतो, तो कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशीपर्यंत असतो. तर या काळामध्ये भगवान श्री हरी विष्णू हा सृष्टीचा कारभार भगवान शंकरांकडे सोपवून जात असतात. परंतु आता देवउठणी एकादशीपासून ते आपला सृष्टीचा कारभार परत हाती घेत असतात आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय देखील करायचे आहे. या दिवशी सेवा करायची आहेत, पूजा करायची आहे, उपवाससुद्धा करायचे आहेत आणि काही उपाय देखील करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. एक रुपयाचं एक नाणं आपल्याला या ठिकाणी ठेवायचं आहे. जर आपण या एकादशी तिथीला एक रुपयाचं एक नाणं या ठिकाणी जर ठेवलं तर आपल्या जीवनातील सडी सर्व अडीअडचणी दूर होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला या चॅनलवर मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका, जेणेकरून भगवान विष्णूंची कृपा तुमच्या घरावरती सदैव राहील. तर पहा, आपल्याला एकादशी तिथी ही दोन नोव्हेंबर रोजी साजरी करायची आहे, कारण या दिवशी जे काही सूर्यदेव आहे तर त्यांनी पाहिलेली ही तिथी आहे, त्यामुळे आपल्याला उदय तिथीनुसार दोन नोव्हेंबर रोजी ही कार्तिकी एकादशी जी आहे तर ती साजरी करायची आहे. दोन तारखेपासून ते पाच नोव्हेंबरपर्यंत तुळशी विवाह हा केला जाणार आहे. एकादशीनंतर लगेच तुळशी विवाह केला जातो आणि त्यानंतरच सर्व मांगलिक शुभ कार्यांना सुरुवात होते. पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला दोन नोव्हेंबरला रविवारी सकाळी लवकर उठायचं आहे. स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळ करत असताना तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये एक तुळशीपत्र, गंगाजल, हळद टाकून अंघोळ करायची आहे. आणि ह्या गोष्टीने अंघोळ केल्यानंतर आपलं शरीर शुद्धीकरण होतं. आपल्या जीवनामध्ये जी काही नकारात्मकता असते, आपल्या शरीरामध्ये जी नकारात्मकता असते ती दूर होते आणि आपलं एकदा मन शुद्ध झालं, शरीर शुद्ध झालं की आपण जे काही कार्य करतो ते सुद्धा चांगल्या प्रकारे होत असते. म्हणून या गोष्टी टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी आपल्याला भगवान विष्णू किंवा मग तुमच्याकडे बाळ गोपाल असेल तर किंवा मग विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल तर त्यावरती तुम्हाला गंगाजलाने, शुद्ध पाण्याने, त्याचबरोबर पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. धूपदीप, अगरबत्ती, हळद, कुंकू, अक्षदा वाहून त्यांची पूजा करायची आहे. फुलं तुम्हाला वाहायची आहेत आणि विधिवत पूजा केल्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो दिवसभरामध्ये कधीही करता येणार आहे. तर पहा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुमच्या घरामध्ये पैसा येत नसेल किंवा पैसा आला तरी तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल, म्हणजे तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या येत आहे, पैशाचे प्रॉब्लेम तुमच्या घरामध्ये चालू आहे, तुम्हाला इतरांकडून सतत पैसा घ्यावा लागत असेल तर तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी, आपल्या घरातील सर्व अडचणी, सर्व दोष दूर होण्यासाठी, आपल्या घरातलं जे दारिद्र्य, गरिबी आहे ती दूर होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उप आता बघा तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला या दिवशी व्रत तर अवश्य करायचं आहे. व्रताबरोबरच तुम्हाला काही सेवा देखील घरामध्ये करायच्या आहेत. आता विष्णू सहस्र नामावली पठण करू शकता, विष्णू सहस्र नाम पठण करू शकता, व्यंकटेश स्तोत्राची सेवा करू शकता. त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या मंत्राचं पठण या दिवशी तुम्ही करू शकता. ज्या काही गोष्टी तुम्हाला जास्तीत जास्त करणं शक्य असेल त्या गोष्टी तुम्हाला या दिवशी सेवा जी आहे तर ती करायची आहे. कुणाचीही निंदा करायची नाही किंवा कुणाला अपमानास्पद शब्द हे या दिवशी तुम्हाला बोलायचे नाहीत. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुळशीला चुकूनही जल अर्पण करायचं नाही. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी तुळशीला स्पर्श देखील करायचा नाही. तुळशीची पानं देखील या दिवशी तोडली जात नाही. या ज्या गोष्टी आहेत तर या आपल्याला अवश्य लक्षात ठेवायच्या आहेत, कारण आपण कळत नकळत काही चुका देखील करत असतो आणि ह्या चुका जर आपण केल्या तर त्याचं फळ देखील आपल्याला चांगलं भेटत नाही आणि म्हणूनच आपल्याला काही गोष्टी ज्या पाळायच्या असतात. तर आता पहा आपल्याला उपाय काय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. अगर तुम्ही सकाळी करत असाल तर सकाळी तुम्ही हा उपाय करू शकता, संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळी देखील करू शकता. दिवसभरामध्ये हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. तुमच्याकडे विष्णू भगवानांची मूर्ती असेल किंवा विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल, त्या मूर्तीसमोर एक प्लेट ठेवायची आहे. त्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे. त्यावरती हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम सिद्धहे लक्ष्मी नमो नमः हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. परत एकदा तुम्हाला मंत्र सांगत आहे. ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम सिद्धहे लक्ष्मी नमो नमः हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. आता हे नाणे तुम्हाला लक्ष्मी मातेसमोर ठेवायचं आहे. हे दिवसभर रात्रभर तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे आणि संध्याकाळी म्हणजेच रात्री ते नाणं तुम्हाला तिथून उचलायचं आहे आणि तुमच्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं आहे किंवा तुमच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये सुद्धा हे नाणे तुम्ही जपून ठेवायचे आहे. हे नाणे वर्षभर तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रतीक म्हणून ओळखलं जाईल. म्हणजेच हे नाणं तुमच्या घरामध्ये धन, सुख, समृद्धी, स्थैर्य ठेवून टिकून ठेवील आणि घरामध्ये लक्ष्मीसुद्धा टिकून ठेवील. घरामध्ये इतका पैसा येईल की सांभाळता येणार नाही, इतका पैसा घरामध्ये येऊ लागेल. दारिद्र्य घरातील निघून जाईल. हा उपाय इतका प्रभावी आहे की तुम्ही हा उपाय एकदा करून पहा. हे नाणे तुम्ही लाल कपड्यामध्ये बांधून जरी ठेवले तरीसुद्धा चालेल किंवा तसेही ठेवले तरीसुद्धा चालेल. तर हा उपाय एकदा करून पहा. या उपायाचे खूप सकारात्मक परिणाम आपल्याला बघायला मिळतील. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.